या सगळ्या वाटचालीमध्ये सर, तुम्हाला असं वाटतं का, कारण आता AI हेच पुढचं शेतीचं भवितव्य आहे आणि ते तुम्ही प्रथम भारतात आणलंय, तर केंद्र शासनाने पण याच्यामध्ये पुढे जाऊन सहभागी व्हावं अशी काही तुमची?
आम्ही केंद्र शासनाला याच्यात बोलवत असतो. केंद्र सरकारचे प्रतिनिधी इथे येत असतात. मला आता कृषी विकास प्रतिष्ठानमध्ये नरेंद्र मोदींच्या पासून अनेक लोक यापूर्वी येऊन गेले.
हो.
नरेंद्र मोदी आले, मला असं वाटतं की अगदी हां?
अरुण जेटली. अरुण जेटली साहेब आले.
नाही, अरुण जेटली आले, प्रणब मुखर्जी आले, प्रतिभा पाटील आल्या, चंद्रशेखर आले, अनेक त्यांचं असोसिएशन केंद्र सरकारमधल्या लोकांचे, अगदी चौधरी चरण सिंगांच्या पासून जे जे लोक देशाच्या महत्त्वाच्या पदावर आले त्या सगळ्यांची भेट या ठिकाणी आली.
प्रणब मुखर्जीजी आले, प्रेसिडेंट असताना. आणि अनेक
हा इथली टेक्नॉलॉजी, इथला शोध हा अन्य ठिकाणी घेण्याच्या दृष्टीनं या सगळ्यांची आमचा नेहमी सुसंवाद होत होता, आताही होतो. आणि या संस्थेच्यामध्ये आम्ही इथल्या राजकीय विचाराचं काम करतो. इथं आमचा विचार शेती, शेतकरी, शेती अर्थव्यवस्था.
सगळ्या राज्यातून लोक रेग्युलरली येतात.
सगळ्यांना Jammu Kashmir to Kanyakumari,
Jammu Kashmir to Kanyakumari सगळे.
हे सांगा ना.
Jammu Kashmir to Kanyakumari on an average आपल्या कृषी विज्ञान केंद्र आणि संस्थेमध्ये दरवर्षी 4 ते 5 लाख बेनिफिशरीज व्हिजिट देतात. त्याच्यामध्ये काही उद्योजक असतील, तरुण विद्यार्थी असतील, Farmer प्रोड्युसिंग ऑर्गनायझेशनचे सभासद असतील, हॉर्टिकल्चरचा उल्लेख केला साहेबांनी, जे ग्रीन हाऊसमध्ये सबसिडी घेतात त्या प्रत्येक शेतकऱ्याला कंपल्सरी ट्रेनिंग आपल्या Centre of Excellence on Horticulture जे इंडो डच प्रकल्प आहे त्याच्यामध्ये आयोजन केलं जातं.
आणि देशात पहिला नंबर येतो ते सांगा.
आणि देशात 2-3 वेळा.
आणि किती वेळा? 2-3 वेळा, एकदा नाही.
आणि तुमचा जो प्रश्न आहे तो
साहेब, एकीकडे तंत्रज्ञानामुळे उत्पादन
एक
एक मिनिट.
तुमचा जो प्रश्न आहे तो पंतप्रधानांची जी आवडती योजना आहे डबलिंग इन्कम शेतकऱ्यांची, त्यासाठी ते खूप उपयोगी ठरेल. आता यात सेंट्रल गव्हर्नमेंट किती सहभाग देईल हा नंतरचा भाग आहे.
साहेब, तंत्रज्ञानामुळे उत्पादन एकीकडे वाढत असताना दुसरीकडे मात्र सरकारच्या पातळीवर जे निर्यात बंदीची जी भूमिका आहे, तर हे कसं?
नाही, ते प्रश्न आता आणखीन 3 दिवसांनी लोकसभेचं अधिवेशन सुरू होईल. तिथे हे सगळे प्रश्न आम्हाला घ्यायला लागतात. त्याचं कारण भारत हा जगाचा 2 नंबरचा साखर तयार करणारा देश. जगातल्या अनेक देशांच्याकडे आपण साखर निर्यात करतो. यंदाच्या वर्षी तिच्या निर्यातीवर बंदी घातली गेली. त्याच्यामुळे 2 गोष्टी झाल्या. एक, इथला स्टॉक हा राहिला, किमती घसरल्या आणि आमच्याबद्दलची इंटरनॅशनल मार्केटमध्ये क्रेडिबिलिटी जी आहे ती रिलायबल सप्लाय म्हणून त्याचा धक्का बसला. हे पण आता हे विषय आम्ही करू, आम्ही आहोत तिथं पार्लमेंटमध्ये या सगळ्या गोष्टी मांडायला.
एक मुद्दा होता, क्रशिंग कॅपॅसिटी कारखान्यांची वाढलेली आहे आणि आपला गाळप हंगाम 160 180 दिवस चालत नाही, तर यातून जे उत्पादन वाढेल तर ते कितपत आपल्याला भविष्यात फायदेशीर राहील, किती दिवस चालेल सीझन असा?
100%. त्याच्यामुळे 40% कमीत कमी उत्पादन वाढेल, हा एक भाग आहे. दुसरं म्हणजे याचं आणखी एक वैशिष्ट्य असं आहे की एकरात किती टन उत्पन्न येईल हे आधीच सांगता येतं. त्यामुळे शुगर फॅक्टरीना प्लॅनिंग करता येतं की आपल्याकडे एक्झॅक्ट इतकं ऊस येणार आहे, जे आत्ता अंदाजावर करतात. तर हा वेगळा फायदा. अनेक फायदे तर सगळे सांगत बसलो तर अर्धा तास जाईल, पण हा सुद्धा एक चांगला फायदा ह्याच्यातनं आहे.
Sucrose detection.
हां, Okay.
Sucrose detection.
Sucrose
आपल्याला माहिती आहे की शुगरची रिकव्हरी हा शब्द तुम्ही ऐकला असेल, तो सुक्रोजशी संबंधित आहे. आपल्याकडे सुक्रोज हा 14%पर्यंत जाऊ शकतो, पण आपल्याकडे रिकव्हरी मिळते 10-10.5%. याचा अर्थ आपण 14%च्या आधीच ऊस कापतो आणि जमीन मोकळी करतो. या आमच्या सॅटेलाईट इमेजिंगमधनं प्रत्येक आयडेंटिफाय सांगतील की ह्यांच्या ऊसाला 14% गेले, हा कापा आधी. हा चेअरमन ठरवणार नाही, सरकारी गव्हर्नमेंटचा अधिकारी ठरवणार नाही, सॅटेलाईट ठरवेल. ते जर सगळ्यांनी पाळलं तर महाराष्ट्रातली रिकव्हरी निदान 2-2.5% वाढेल. या 2-2.5%चा अर्थ सरळ 2-2.5 हजार कोटी रुपये आहे वर्षाला, विदाउट स्पेंडिंग एनिथिंग एक्स्ट्रा. हा ॲडिशनल बेनिफिट शेतकऱ्यांचा होणार आहे किंवा महाराष्ट्राचा होणार आहे. तुम्हाला ऊस जास्त वाढ मिळाल्यामुळे तुम्हाला इथेनॉल जास्त करता येईल, मळी जास्त मिळेल, त्यातनं अल्कोहोल तयार करता येईल, पाचोडे येईल, म्हणजे या असे साईड बेनिफिट त्याचे आहेतच, पण हे ठोकळ बेनिफिट्स आहेत की जे अगदी नोटिसेबल आहेत.
प्लीज
आणि या जर कल्पना करा की 2-2.5 हजार कोटी शेतकऱ्यांना मिळाले तर म्हणजे हा ट्रस्ट काय करू शकतो याचं एक जिवंत हे उदाहरण आहे.
ह्या ज्या शेतकऱ्यांना प्रशिक्षण द्यायचं ह्या योजनेचं, त्याची संपूर्ण जबाबदारी तेजस्विनी मॅडम आहे तिथे, त्यांच्याकडे आहे. कृषक ॲप त्यांनी निर्मित केला आहे. ह्याच्यामध्ये सगळा शेतकऱ्यांचा डाटा आणि प्रशिक्षणाची माहिती विनामूल्य.
सांगा तुम्ही.
अख्ख्या आता किती मेंबर आहेत सांगा मॅडम?
आता 4.5 लाखापेक्षा जास्त शेतकरी आहेत आणि आपण हा प्लॅटफॉर्म करणार आहे AIच्या शेतकऱ्यांना, की त्याच्याद्वारे त्यांना हे आहे जे रिकमेंडेशन असतील, सेन्सरचा डेटा असेल, फोरकास्टिंग असेल, तर एका प्लॅटफॉर्मवर सगळ्यांना उपलब्ध होणार आहे कृषी कॅप थ्रू.
एक मिनिट, मी सांगतो की बरोबर आहे का सांगा.
मायक्रोसॉफ्टच्या मदतीने यांनी जे ॲप डेव्हलप केलेलं आहे, तुम्ही तुमच्या शेतात जायचं, तुमचं सॉईल ॲनालिसिस आपल्या ट्रस्टवर रजिस्टर झाले असेल ह्याच्याबरोबर, सर्व्हरबरोबर, आणि तुम्ही विचारू शकता की मी कुठलं पीक घेऊ, तर तुमची जमिनीचा कस, वेदर फोरकास्ट आणि देशाचं पीक याचा अंदाज घेऊन सांगतो की कांदा करू नको, बटाटा लाव.
बरोबर.
त्यामुळे तुम्ही योग्य पीक योग्य ठिकाणी योग्य वेळी घ्याल, त्याचा तुम्हाला ॲडिशनल फायदा होईल आणि हे फुकट आहे.
हो, हे सगळं फुकट आहे.
जसं तुम्ही गुगलवरती मॅपवरती एखादं घर शोधता तसं.
केलंय रजिस्ट्रेशन.
आणखीन तुम्ही याचं आणखीन माहिती देताना अगदी आजची हवामानाची परिस्थिती काय,
हवामानाचा अंदाज वगैरे, कीड रोगचा अंदाज,
बरोबर.
कीड रोग व्यवस्थापन आहे, गावनिहाय हवामान अंदाज आहे ह्याच्यामध्ये सर्व. तसेच शेतकऱ्यांना काही क्वेरी असतील तर ते फोटो काढून आम्हाला हे शेअर करू शकतात. तसंच त्यांना सॅटेलाइट डेटा असेल, सॉईलमध्ये त्यांची काय कमतरता आहे, कीड रोग व्यवस्थापन असेल, किती इरिगेशन घालायचे, किती फर्टिलायझर रिकमेंडेशन आहे आणि AI based technology with म्हणजे वेदर फोरकास्टचा विचार करून सगळे वेदर पॅरामीटर विचारात घेऊन आपण त्यांना ही टेक्नॉलॉजी पोचवत आहोत.
मोबाईलवर.
मोबाईल.
मोबाईलद्वारे आणि मराठी भाषेमध्ये त्यांच्या.
उदाहरणार्थ असं आहे की तुम्ही तुमच्या शेतामध्ये ते आमचं हे इन्स्ट्रुमेंट तुम्हाला सांगतं की ह्याचं पोट भरलेल्याला खत टाकू नका, हे सांगतं की ह्याच्या पोटात खाली जमीन पाणी तुम्ही पाणी देऊ नका, त्यामुळे हे सगळं वेस्टेज वाचलं. त्याच्याबरोबर ते सांगेल की त्याच्यात की ह्याच्यात पोटॅश कमी आहे, त्याला फक्त पोटॅश द्या. म्हणजे एखाद्या लहान बाळाला जसं आपण सगळ्या गोष्टींनी परिपूर्ण खाद्य देतो आणि त्याची चांगली वाढ होते, हा टेक्नॉलॉजी यांच्या ॲपमधनं तुम्हाला ॲडिशनल गायडन्स मिळणार आहे.
मॉनिटरिंग.
डूज अँड डोंटसुद्धा ते तुम्हाला ते सांगणार आहे, याचाही तुम्हाला फायदा होईल.
ऑर्गॅनिक कार्बन आणि ॲज वेल एज NPK detection सुद्धा.
तुम्ही you talk about it.
हा, सांगा सांगा. प्रचंड अभ्यास आहे सॅटेलाइट इमेज आणि ह्याच्यात
या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना त्यांच्या जागेवरती लाईव्ह स्ट्रीमिंग, म्हणजे दर आठवड्याला शेतीतल्या NPKची व्हॅल्यू, ऑर्गॅनिक कार्बनची व्हॅल्यू, सोबतच झाडामध्ये होणारे जे बदल आहेत त्यामध्ये होणारी ग्रोथ, सोबतच पाणी व्यवस्थापन आणि त्याचसोबत कीड आणि रोग व्यवस्थापन याचा अलर्ट 8 ते 10 दिवस अलीकडे देणार आहोत. त्यामुळं उत्पन्नात होणारे जे नुकसान आहे ते वाचणार आहे. ऊसाची रिकव्हरी आपण त्या ठिकाणी म्हणजे सुक्रोज डिटेक्शन देणार आहोत. सोबतच बायोमास कॅल्क्युलेशन सुद्धा आपण देणार आहोत. हे जगात पहिलं आणि भारतात सुद्धा पहिलं अशी टेक्नॉलॉजी आहे.
भारतात सुद्धा पहिला.
सोबतच या टेक्नॉलॉजीमध्ये आपण 1 मीटर बाय 1 मीटर जगातली एकमेव कंपनी जी आहे या माध्यमातून आपण हे रेझोल्युशन देतोय, जे जगात कोणाकडेही नाही. त्यामुळे बारामतीमध्ये आणि शरदचंद्र पवार साहेबांच्या या प्रणालीमध्ये जगातली सर्वात आउटस्टँडिंग टेक्नॉलॉजी आपण इथं देण्याचा प्रयत्न करतो आहोत, की ज्यामध्ये VRA maps regular बेसिसला, regular detection, crop stage detection, त्यानुसारची असलेली सर्व गाईडलाईन्स आणि सर्व त्या म्हणजे फर्टिगेशनचं जे शेड्यूल आहे हे सुद्धा आधुनिक आहे. जसं साहेबांनी म्हटलं की जेवढी खताची गरज आहे, जेवढी मातीची गरज आहे, म्हणजे सॉइल टेस्टिंग सुद्धा त्यांना आता लॅबमध्ये जाऊन करायची गरज नाही. आणि भविष्यात ही टेक्नॉलॉजी आपण पुढे जाऊन माध्यमातनं आपण क्रॉपमधली जे पिटवेल डिटेक्शन आहे, म्हणजे पिकामधलं सुद्धा अन्नद्रव्य व्यवस्थापन त्या ठिकाणी आपण करू शकतो.
असं
साहेब, ऊसाचं उत्पादन आधीच जास्त आहे, तर मग दुसऱ्या पिकांचा विचार का झाला नाही यामध्ये?
कसं आहे ना, सुरुवात
सुरुवात आहे.
सुरुवात आहे, कारण ऊस
होती.
तुम्ही जर सांगितलं की ऊस लावू नका तर कोणी ऐकणार नाही तुमचं.
हे पीक जे आहे
तुम्ही जर एक शाश्वत पीक आहे, काही काही ना काही पैसे मिळतात, गॅरंटी आहे.
याचं
इथे गव्हर्नमेंट तुम्हाला कधी बॅन करेल आणि थांबवेल पत्ता नाही हो. इकडे इथेनॉल तयार करा म्हणून सांगायचं आणि बॅन करायचं, सोयाबीन पाठवू नका म्हणून सांगायचं. मी जरा बोलणं योग्य नाही आहे, पण यांचा भाऊ म्हणून बोलत आहे, मी एक शेतकऱ्याच्या तळमळीने बोलतो आहे.
आणि याला सगळा ही सिस्टीम जास्ती डेटाबेसवर आहे.
डेटाबेस.
तर ऊसाचा आपल्याकडे डेटा जास्ती उपलब्ध आहे. बाकीच्या पिकांचा जसजसा उपलब्ध होईल तसा तसा तो आपल्याला सोयीचा होईल.
सोयीचा.
आणि महत्त्वाचं अजून की यामध्ये ऊसाला हमीभाव आहे, इतर दुसऱ्या पिकांना हमीभाव याचा नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की ऊस हे अतिशय दुर्लक्षित पीक आहे as compare to other horticultural crop, कारण आमचा हा ऊसाचा गरीब शेतकरी ऊस काही नाही करता येत म्हणून ऊस करतोय आणि त्याला हमीभाव आहे आणि त्याचं जर उत्पन्न आपण वाढवून दिलं तर त्याच्या खिशात पैसे जातील. या उद्देशानं आपण पहिलं जे आहे हे ऊसाचं सिलेक्शन केलेलं आहे.
साहेबांनी आता जे सांगितलं आहे की पोर्टेबल सॉइल सेन्सर्स आहेत, सॅटेलाईटचा डाटा जो आहे तो कोरिलेशन ह्या पोर्टेबल डेटाबरोबर शेतकरी करणार. लॅब बरोबर आमचे टेस्टिंग ऑलरेडी झालं आहे, त्यामुळं 99% ॲक्युरसी आल्यावरच आपण शेतकऱ्यांना सल्ला देणार आहे या ॲपमार्फत.
सर, तुमची इच्छा. तुम्हाला भावाची.
चालेल.
झालं, thank you.
हो.
हां, चालेल.
चला, सगळ्यांचे आभार.
नाही, नाही, तुटू नका, चालेल.
Thank you.
पवार साहेब, काल आपण असे म्हणालात की
Political काय बोलणार आहे काय?
साहेब, पॉलिटिकल बोलणार आहात?
महाविकास आघाडीमध्ये कटुता नको म्हणून आम्ही दोन पावलं मागे आलो.
तो इच्छा विषय नाही.
आता.
साहेब, पॉलिटिकल बोलणार आहात?
तुम्ही पॉलिटिकल बोलणार आहे का?
ठीक आहे.
नाही.
साहेब, या विषयात.
नो.